नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी एक सोपा आणि सुटसुटीत उपाय आणलेला आहे. त्यासाठी मंडळी आपण वजन कमी करायचं हे प्रयत्न करतो, पण मात्र साखर आपली जी आहे ती सुटत नाही. तर मंडळी, वजन कमी करायचं म्हणजे आहार संतुलित आणि योग्य असणं फार महत्त्वाचं असतं. गोड पदार्थ खाणे टाळणे फार गरजेचं ठरते. त्यासाठी साखर खाणं कमी करावं लागतं. मात्र साखर हा रोजच्या आहाराचा भाग असल्याने साखर खाण्यावर नियंत्रण ठेवणं कठीण जातं. काही सवयी लावून घेतल्याने आणि पर्यायी पदार्थ खाल्ल्याने साखरेचं आहारातील प्रमाण कमी करणं नक्कीच शक्य आहे. आता वजन कमी करायचं असेल तर साखरेचं प्रमाण कमी करणे हा मूलभूत बदल आहे. सुरुवातीला अवघड वाटेल तरी हळूहळू सवय लागते आणि शरीराला फायदा व्हायला लागेल. आता आपल्याला जाणवायला लागले की इच्छाही कमी होते. साखर कमी केली की वजनावर नियंत्रण मिळते, ऊर्जा वाढते आणि शरीरातील आजारांचं प्रमाण घटतं. काही साध्या आणि सातत्याने केलेल्या जीवनशैलीच्या बदलामुळे साखरेवर नियंत्रण ठेवणं शक्य होत नाही आणि निरोगी, हलके आणि तंदुरुस्त जीवन जगणं सहज शक्य होतं. त्यासाठीच आज आपण काय टिप्स ज्या सोप्या आहेत ते आता बघणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम फळांचा आहारात समावेश करणे फारच फायद्याचं ठरेल. फळामध्ये गोडवा असतो, तसेच साखरही असते. ती नैसर्गिक साखर शरीराला बाधत नाही, त्यामुळे फळं खाल्ल्यावर गोड खाण्याची इच्छा कमी होते. नंतर आहे, फळे फार पौष्टिकही असतात, वजन कमी करायला मदत होते. आहारात प्रथिनाचा समावेश असले तर गोड खाण्याची इच्छा कमी होते. जसं की मूग डाळ, दही, हरभरे, पनीर, सुकामेवा असे पदार्थ खाल्ल्याने पोट जास्त वेळासाठी भरलेलं राहतं. पोट भरलं की जिभेलाही काही खायची इच्छा होत नाही. नंतर आहे, दिवसातून पुरेसं पाणी प्या. शरीरातील पाणी कमी झाल्यावरही गोड खायची इच्छा होते, कारण साखरेतून ऊर्जा चटकन मिळते. ऊर्जासोबत मात्र फॅट्स आणि कॅलरीजही मिळतात, ज्याचं टाळणं गरजेचं असतं. आता पर्यायी पदार्थाचा वापर करा. साखरेऐवजी गूळ खाता येतो, तसेच मधही खाऊ शकता. इतरही काही पर्याय बाजारात उपलब्ध असतात. डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्या आणि याचा पर्यायी पदार्थ तुम्ही ठरवू शकता. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये ज्यांना वजन कमी करायचं पण साखर सुटत नाही त्यांनी या फळांचा समावेश करा किंवा ह्या मूग डाळीचा समावेश करा, जेणेकरून तुमची साखर कमी होईल आणि तुमचं वजन देखील कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.